देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग जे अर्थतज्ञ होते, ज्यांनी भारताच्या अर्थव्यवस्थेची विस्कटलेली घडी पुन्हा बसवली, अशा शांत, संयमी आणि संवेदनशील दूरदृष्टी असलेल्या नेत्याचं गुरुवारी दुःखद निधन झालं. त्यांचा राजकीय प्रवास एकंदरीत कसा होता याच्यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहेच, तो जाऊन तुम्ही नक्कीच चॅनलवरती बघा. परंतु आज आपण ते राजकारणामध्ये येण्याच्या अगोदर त्यांचं बालपण आणि त्याच्या अगोदरचं आयुष्य कसं होतं याच्यावरती एक नजर टाकणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. Doctor Manmohan Singh यांचा जन्म पाकिस्तानमधील पंजाब प्रांतातील गाह या गावी झाला. तो दिवस होता सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस. लहान असतानाच डॉक्टर मनमोहन सिंग यांची आई वारली. त्यावेळेस ते फक्त जेमतेम काही महिन्याचे होते. वडील कामानिमित्त हमेशा बाहेर राहायचे, त्यामुळं ते त्यांच्या काकांच्या घरी वास्तव्यास होते. त्यांचं पालनपोषण, त्यांचा सांभाळ त्यांच्या आजीने केला. लहान असताना त्यांच्या गावामध्ये विजेची सोय नव्हती, शाळा जवळ नव्हती, प्राथमिक आरोग्य केंद्र सुद्धा त्यांच्या गावामध्ये नव्हतं. त्यामुळं उर्दू माध्यमात शिकण्यासाठी ते रोज अनेक मैल पायी प्रवास करायचे. घरात वीज, त्यावेळेस विजेचं प्रमाण कमी होतं, वीज नसायची. त्यावेळेस त्यांनी रात्रभर रॉकेलच्या दिवावर ते अभ्यास करायचे. डॉक्टर मनमोहन सिंग हे लहानपणापासूनच शांत आणि अभ्यासू वृत्तीचे होते. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या फाळणीनंतर मनमोहन सिंग कुटुंबियासोबत पाकिस्तानातून भारतात आले. आल्यानंतर पहिल्यांदा ते हल्द्वानी येथे निर्वासित छावणीत राहिले. फाळणीच्या तणावामुळे त्यांना पाकिस्तानमध्ये असताना बोर्डाची परीक्षा देता आली नाही. त्यामुळे भारतात आल्यावर सिंग यांनी बोर्डाची परीक्षा दिली. पंजाब विद्यापीठामध्ये उच्च शिक्षणासाठी गेले. डॉक्टर सिंग ज्यावेळेस एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये अर्थमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी दिलेल्या अनेक मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांच्या बालपणाच्या आठवणीवरती उजाळा दिलेला आहे. त्यात ते म्हणतात, भारतात आल्यावरही घरची परिस्थितीही हालाकीची होती. निर्वासित छावणीनंतर ते अमृतसर, पटियाला, होशियारपूर आणि चंदीगडला राहिले. घरची परिस्थिती हालाकीची असताना देखील पंजाब विद्यापीठातील शिक्षण पूर्ण करून स्कॉलरशिपच्या जोरावर ते केम्ब्रिज आणि ऑक्सफर्ड विद्यापीठात जाऊन अर्थशास्त्र विषयात त्यांनी उच्च शिक्षण घेतलं. भारत देश गरीब का आहे हे जाणून घेण्यासाठी त्यांनी अर्थशास्त्रामध्ये शिक्षण घेतलं असं सुद्धा डॉक्टर मनमोहन सिंग यांनी सांगितलं. गरीब घरातून आलेले डॉक्टर मनमोहन सिंग हे मात्र भांडवलशाहीचे पुरस्कर्ते आहेत. त्यांनी देशाच्या विकासासाठी भांडवलशाहीची गरज असल्याचं मत मांडलेलं आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये केंद्रीय अर्थमंत्री असताना देशाची अर्थव्यवस्था संपूर्ण जगासाठी खुली केली आणि देशात उदारमतवादाचं वारं वाहू लागलं. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी सप्टेंबर दोन हजार चार मध्ये अमेरिकेमध्ये अमेरिकन पत्रकार चार्ली रोज यांना एक मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीमध्ये चार्ली रोज यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना एक प्रश्न विचारला होता. तुम्ही एवढ्या हालाकीच्या परिस्थितीतून पुढे आलात, तरीही तुमचा भांडवलशाही आणि मुक्त बाजारपेठेवर एवढा विश्वास का आहे? भारतात एवढी गरिबी असताना, असमानता असताना ती सुधारण्यासाठी समाजवाद आणि नियोजनबद्ध अर्थव्यवस्था स्वीकार का नाही केला?
यावर सिंग यांनी उत्तर दिलं. ते म्हणाले, आर्थिक समानता ही एक अशी गोष्ट आहे ज्याची आम्हाला सतत चिंता वाटत आहे, पण माझ्या मते भांडवलशाहीमध्ये मोठ्या प्रमाणात गतिशीलता दिसून आली आहे, त्यामुळे गरिबी दूर करण्यासाठी त्याची मदत होऊ शकते. अशा शब्दामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांनी चार्ली रोज यांना भांडवलशाही का गरजेची आहे याच्यावरती उत्तर दिलं. स्वतंत्रपूर्व काळामध्ये एकोणीसशे बत्तीस साली जन्मलेले डॉक्टर मनमोहन सिंग आणि तेही पाकिस्तान सारख्या प्रांतातून ते भारतामध्ये आल्यानंतर त्यांना अनेक आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला. परंतु या सर्व अडचणीमधून सुद्धा त्यांनी मार्ग शोधून काढला. त्यांचं शिक्षण त्यांनी थांबवलं नाही आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी पुढील आयुष्याची एक राजकीय सुरुवात त्यांच्या आयुष्यामध्ये झाली. सुरुवातीला ते म्हणतात देखील की राजकारणामध्ये मी ऍक्सिडेंटली आलो तर मी अर्थमंत्री सुद्धा ऍक्सिडेंटली झालो असं सुद्धा ते म्हणतात. त्यामुळे त्यांचा हा राजकीय प्रवास हा सर्वांना प्रेरणा देणारा आहे. शांत, संयमी, हुशार, दूरदृष्टी आणि संवेदनशील अशा नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.